जागृती आणि सर्वांगीण विकासासाठी आपली जबाबदारी. तर प्रथम प्रश्न अनंत कौशल यांना मी विचारत आहे. तर अनंत कौशल, तुम्ही सांगू शकता की उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी कशी तयारी करावी? To acquire higher education, how the student should go about?
अ, प्रश्न खरोखरच खूप महत्त्वाचा आहे. उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांनी कशी तयारी करावी? बहुजन समाजामध्ये जर आपण बघितलं तर उच्च शिक्षण काय ह्याचं सर्वांना ज्ञात झालेलं आहे असं मला वाटत नाही, कारण मी गेली सतरा वर्ष या शैक्षणिक क्षेत्रात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि खास करून पालकांनी पहिल्यांदा उच्च शिक्षण आणि प्रोफेशनल एज्युकेशन काय हे पहिल्यांदा समजून घ्यावं. म्हणजे बारावीच्या नंतर जे शिक्षण असतं, ग्रॅज्युएशन, मग पोस्ट ग्रॅज्युएशन आणि प्रोफेशनल एज्युकेशन. जसं आमच्याकडे इथं डॉक्टर आहे, लॉयर आहे, म्हणजे ते प्रोफेशनल एज्युकेशन झालं. या शिक्षणाची तयारी कशी करावी आणि उच्च शिक्षणाची तयारी कशी करावी यासाठी पहिल्यांदा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण म्हणजे काय हे कळलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना पहिल्यांदा मार्गदर्शन पाहिजे. कारण आपल्या डोक्यानं जर, कारण त्या वयामध्ये समजत नसतं की उच्च शिक्षण काय, मग त्याच्यात चॅलेंजेस काय, अपॉर्च्युनिटीज काय, थ्रेट्स काय हे कळत नाही. त्यामुळे उच्च शिक्षणाची तयारी करण्यासाठी पहिल्यांदा एक योग्य मार्गदर्शन हवं, योग्य मार्गदर्शन मिळवून घ्यायला पाहिजे आणि त्याबरोबरच काही शिस्त पाहिजे आपल्यामध्ये, डिसिप्लिन जे आहे त्या पाहिजे. आज किंवा कालपासून आम्ही ह्या कार्यक्रमाची तयारी करीत असतानाच काही अनुभव आले की काही जे विद्यार्थी आपले आहेत ते सकाळी नऊ वाजता दहा वाजता उठतात. माफ करा, कुणाला पर्सनली हे घेऊ नका, पण हे मी मुद्दामून सांगतोय की जर आपण जर आपण त्या समाजामधून येतो ज्या समाजाने काबाड कष्ट करून, म्हणजे बाबासाहेब ज्या समाजामधून येत होते, बाबासाहेबांच्या वेळची जी परिस्थिती आणि बाबासाहेबांनी त्या परिस्थितीवर मात केलं कारण त्यांच्यामध्ये शिस्त होती आणि ती शिस्त आपण लावून घेतली पाहिजे. मार्गदर्शन पाहिजे, शिस्त पाहिजे आणि जिद्द पाहिजे. आणि आपण कोणता गोल, आपण पहिल्यांदा गोल ठरवायला पाहिजे. कारण एक सर्वे आहे मॅनेजमेंट कॉलेज यू एस ए मध्ये जे मॅनेजमेंट कॉलेज आहे तिथं एक बिझनेस स्टडीज म्हणून तिथं एक सर्वे केलेला दोन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मॅनेजमेंटचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रश्न विचारला गेला की किती विद्यार्थ्यांनी तुम्ही तुमचा गोल लिहिलेला आहे, तर त्यामधले फक्त तीन टक्के विद्यार्थी जे आहेत त्यांनी आपला गोल लिहून ठेवला होता, तेरा टक्के विद्यार्थी ज्यांनी डोक्यामध्ये आपला गोल ठेवला होता आणि चौऱ्याऐंशी टक्के विद्यार्थी जे एम बी ए करत होते त्यांनी कुठलाही गोल ठरवला नव्हता.
दहा वर्षानंतर त्यांना पुन्हा त्यांची इंटरव्ह्यू घेतली गेली. जे तेरा टक्के विद्यार्थी होते ज्यांनी गोल डोक्यामध्ये ठरवला होता ते चौऱ्याऐंशी टक्के जे विद्यार्थी होते त्यांच्यापेक्षा दुप्पट कमवत होते. त्यानंतर तीन टक्के विद्यार्थी जे होते ते सत्त्याण्णव टक्के, म्हणजे तेरा टक्के प्लस एटी फोर, सत्त्याण्णव टक्के, नाईन्टी फोर पर्सेंट त्यांच्यापेक्षा दहा पटीने कमवत होते. म्हणजे त्यांनी आपला गोल फिक्स केला होता. सो हायर एज्युकेशन घेण्यासाठी हायर गोल फिक्स करणं आवश्यक आहे. मग विद्यार्थ्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, पेशन्स पाहिजे आणि कमिटमेंट पाहिजे. आणि यात पालकांचं ही तेवढंच सहभाग असला तेवढा सहभाग असला पाहिजे, कारण आपलं मूल कुठं चुकत नाही, रॉंग ट्रॅकवर जात नाही, ह्याची पालकांनी पण दक्षता घ्यायला घ्यायला पाहिजे. आणि विद्यार्थी ते करतात किंवा मुलं ते करतात जे पालक करतात. पालक जे सांगतात ते मुलं करत नाही. As a teacher, as a counsellor of short period, I am telling you की पालक मुलं ते करतात जे पालक करतात. सो मुलामध्ये बदल यायला येण्यासाठी पहिल्यांदा पालकांनी स्वतःमध्ये बदल घडवायला पाहिजे. It's very hard to change, make change in that age, but जर आपल्याला आपली मुलं चेंज व्हायला पाहिजे, त्यांचं भवितव्य उज्ज्वल घडायला पाहिजे असं वाटत असेल तर पालकांनी स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवायला पाहिजे आणि मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, मुलांना सहकार्य केलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. तर आपण शिक्षण म्हणजे खास करून उच्च शिक्षण हे आपल्याला का महत्त्वाचं आहे, त्याच्याबरोबर आपला जो ध्येय आहे हा ध्येय लिहिणे फार महत्त्वाचं आहे. कारण जो माणूस लिहितो, कारण मनात खूप गोष्टी असतात, पण जोपर्यंत आपण ते कागदावर उतरवत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा पाठलाग करता येत नाही. म्हणून जे टार्गेट किंवा ध्येय आहे म्हणजे आपण लिहून ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. दुसरं, आपण ज्यावेळी शिक्षण ज्यावेळी म्हणतो तर शिक्षण म्हणजे विद्यार्थी आला, शाळा आणि त्याचबरोबर सर्वात प्रथम जे आपले पालक, म्हणजे असं म्हटलं जातं की पालक हे मुलाचे पहिले शिक्षक असतात. तर माझ्या उजव्या बाजूला इथं संघवी आनंद पवार आहे, तर मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो, उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची जबाबदारी काय असावी? उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची जबाबदारी यावर थोडंसं तुम्ही बोला.
jaybhim. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची जबाबदारी म्हणजे विद्यार्थ्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षण प्रक्रियेत सहभागी व्हायला पाहिजे. म्हणजे मुलं आता उच्च शिक्षण म्हणजे कॉलेज लेवललाच असतात ना, मग ते कॉलेजला जातात जाऊ दे तसं नाही, पण त्यांच्या अभ्यासात आपण सहभागी व्हायला पाहिजे. त्या मुलांच्या सामाजिक भावनिक ज्या काही गरजा आहेत त्या ओळखून त्या पूर्ण करायला पाहिजे. तसेच त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी वाटचाल करत असताना जे काय ते करिअर करणार आहेत त्या दरम्यान सुद्धा त्यांनी चर्चा करायला पाहिजे. कारण हे वय जसं उच्च शिक्षण त्या काळातलं वय, ते मुलं बाहेरच्या प्रलोभनांना जास्त बळी पडतात. म्हणजे इतर समाजात ज्या काही गोष्टी आहेत त्या मुलं जास्त ॲक्सेप्ट करतात, त्यामुळे हा काळ त्यांना सांभाळण्याचा असतो. त्यामुळे यावेळी त्यांच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांचं अभ्यासाकडे जसं जास्त लक्ष राहिले व्हायला पाहिजे, एवढंच मी सांगेन.
धन्यवाद. तर याच्या पुढे मी सुबोधकडे जाईन. तर सुबोध हा बी सी ए करत आहे.
बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करत आहे. तर युवक, विद्यार्थी आणि आपले महापुरुष, तर याला संबंधितचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार विद्यार्थ्यांसाठी किती महत्वाचे? How important ideology of Doctor Babasaheb Ambedkar, how important is thought of Doctor Babasaheb Ambedkar to come up in life as a student?
जशें तुमकां खबर आहा की बाबासाहेब कितले शिकला आनी बाबासाहेब आमच्या समाजासून येताले आनी तेंच्यांनी इतलें महान महान काम केलां आमचे समाजाक सुदरोवपा खातीर आनी शिक्षण दिवपा खातीर आनी जे आमच्या वयर डिस्क्रिमिनेशन जातालें तेज्या खातीर.
Okay, अजून काय वाटतं तुला, म्हणजे बाबासाहेबांचे जे विचार आणि विद्यार्थी? आता बाबासाहेब आपण जर बघितलं तर पुष्कळ सारे असे बाबासाहेबांनी आपल्या विद्यार्थ्यांना आपण त्याला आपण म्हणतो की मार्गदर्शन केलेलं आहे. जसं बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे, मग विद्यार्थी म्हणून तुम्ही किती तास अभ्यास करावा असं तुम्हाला वाटतं? जर बाबासाहेब किंवा आपलं जर ध्येय गाठायचं आहे तर तुम्हाला किती वाटतं की बाबासाहेब अठरा तास अभ्यास करायचे, मग आपण किती वेळ अभ्यास करायचा जर आपल्याला जर ध्येय गाठायचं आहे?
मला वाटते आम्ही ॲटलीस्ट चार तरी वरां दिसान अभ्यास केला पाहिजे.
Okay, thank you. तर पुढे आपण वळतोय ॲडव्होकेट सिंधिया तोरसकर. आता सिंधिया बाय प्रोफेशन, व्यवसायाने ती एक लॉयर आहे, वकील आहे. वकील म्हणजे संविधान, आरक्षण हे सगळं त्यांना एक त्यांचा सिलेबस असतो. तर संविधान, आरक्षण आणि बहुजन समाज यावर तुम्ही काय सांगाल? You can talk in English, whichever language you feel comfortable.
As an advocate म्हाज्या खातीर दोन इम्पॉर्टंट टॉपीक आसा जे कॉन्स्टिट्युशन आनी रेजर्वेशन. सो कॉन्स्टिट्युशन आमकां कितें म्हणटा, कॉन्स्टिट्युशन आमकां प्रॉमीस करता की आमी सगळ्या कडेन फेरली आनी वीथ रिस्पेक्ट ट्रीट जातली म्हणून. सो रेजर्वेशन आमकां एक चान्स दिता की आमी खंयसरूय आमी फाटीं उरता जाल्यार आमकां तो एक चान्स मेळटा की आमी अपलिफ्ट जावपाची, आमी सेम प्लॅटफॉर्मार येवपाची. सो आमी कितें करपाक कितें करपाक जाय, आमी रेजर्वेशन कॉन्स्टिट्युशन टॉपीक आमी सगळ्या पब्लिकान उलोवंक जाय, सगळ्या फ्रेंड्सां वांगडा उलोवंक जाय, डिस्कस करूंक जाय कशें कितें आसा हें तें. सो जे ऑर्गनायझेशन्स वर्क करता फॉर दीस हे आमचे टॉपिक्स आसा पळय ते तेंच्या कडेन आमी तांकां सपोर्ट करूंक जाय टू मेक अ डिफरन्स. आनी एक आसा उलोवपाचें म्हणजे आतां रेजर्वेशना रेजर्वेशन खुबशे गजाली सध्या की रेजर्वेशन काडूंक शकता. सो आमी इतलो डिपेंडंट जावंक जायना रेजर्वेशनाचेर. It is a best aspect आमकां मेळ्ळा फ्रॉम डॉक्टर बाबासाहेब ambedkar. आमी फायदो खूब घेतला तेचो. लायक आयज हांव एडवोकेट आसा because of him. Otherwise हांव इतलें शिकोवंक पावचें नासलें if doctor Babasaheb Ambedkar नासलो जाल्यार. हांव एडवोकेट जावंक पावचेंच नासलें म्हाका दिसता, because the discrimination जे आमच्या सोसायटीन चलतालें पयलीं. He gave us chance की आमी आयज इतली फुडें पावल्या. सो आतां आमकां खबर आसा की कितले debate चल्ला, डिस्कशन चल्ला ऑफ रिमुवल ऑफ रिजर्वेशन. ते आमच्या खातीर एक वीक पॉयंट जावंक जायना, एक स्कॅरी पॉयंट जावपाक जायना. आमी आमच्या आमी आमच्या सेल्फाक या आमच्या सगळ्या लोकांक इतले रँकान फुडें काडूंक जाय इन एनीवेर, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन जावं या जॉब हितून जावं, आमी रँकान येवंक जाय. And it shouldn't make any difference for us if reservation is removed. We should be capable and determined to be on the same scale as others. That's what I like to say. Thank you.
Okay, thank you. Now one thing I want like to clear, मी एक सरांना काही गोष्टी आपल्या लोकांना बहुतेक वेळा आरक्षण म्हणजे रिझर्वेशन, कन्सेशन आणि रिलॅक्सेशन हे लोकांना आपल्या जास्त लोकांना माहीत नसतं. What the difference between reservation, concession, relaxation? आता मी गेल्या सहा वर्षापासून मेडिकलची ऍडमिशन करत आहे. म्हणजे goa सरकारची जे ऍडमिशन कमिटी जी आहे, जे एमबीबीएस पासून नर्सिंग पर्यंत आणि इथं सौरभ पवार, सौरभ फरास आहे, त्याचं ऍडमिशन सुद्धा मीच केलं होतं as a fac as a admission committee. त्यामुळं रिझर्वेशन म्हणजे काय तर आरक्षण, कन्सेशन म्हणजे काय, जी फीस असते त्याच्यामध्ये कन्सेशन, आणि मग रिलॅक्सेशन म्हणजे काय, म्हणजे इतर लोकांसाठी जर पन्नास वर्ष म्हणजे चाळीस वर्ष असली तर आपल्यासाठी पाच वर्ष कमी केली जातात, त्याला रिलॅक्सेशन म्हणतो. कन्सेशन काय, इतर लोकांना जर पन्नास टक्के जर पन्नास हजार फी आहे तर आपल्याला पन्नास टक्के असते, त्याला आपण रिलॅक्सेशन किंवा कन्सेशन म्हणतो. आणि जास्त वेळ नाही मोकळत मी आपल्या लोकांची आणि खास करून आपल्या मुलांची, कारण ह्या गोष्टी आपल्याला लोकांना माहीत नाही आहे. आणि जे मी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो ॲज अ कमिटी मेंबर, कारण गेल्या सहा वर्षापासून मी ऍडमिशन करत आहे. तर जो माणूस रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहे आणि त्याचं समजा जर नाव मेरिट लिस्टमध्ये आहे, त्याला आपण मेरिटोरियस रिझर्व्ह कॅन्डिडेट म्हणतो, meritorious reserve candidate M R C. तर आपण बघितलं जर एखादा जर मेरिट लिस्ट जनरल मेरिटमध्ये जर असला तर त्यानं मेरिटमध्ये ऍडमिशन जरी घेतलं आणि त्याच्यानंतर आपण जी रिझर्व्ह कॅटेगरीची एस सी एस टी ओबीसीची आपण सर्टिफिकेट लावतो त्यावेळी तुम्हाला सीट मिळतं जनरलमध्ये, पण तुम्ही ज्या रिझर्व्ह कॅटेगरीला ज्या सगळ्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा तुम्ही उपभोगू शकता. हे कन्सेशन रिलॅक्सेशनचा अर्थ आहे. किंवा आरक्षण नाही, you take reservation, you don't take reservation, still you are eligible for concession relaxation because you are belonging to that particular community. The only criteria you have to attach your caste certificate. तर हे आहे. तर.